सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथे एका सत्तावीस वर्षीय तरुणास आरोपितांनी संगनमत करून जुन्या वादाच्या कारणावरून हातातील स्टीलचे कडे डोक्यात मारून जखमी केल्याप्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दहा जानेवारी रोजी दुपारी साडेपाचच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव येथील सुंदर बालासाहेब ढोले वय सत्तावीस वर्ष यास नमूद आरोपितांनी घटनेच्या दिवशी दहा जानेवारी रोजी दुपारी साडेपाच वाजता फिर्यादीच्या राहत्या घरासमोर मागील वादाच्या कारणावरून दीपक कोंडीबा खरात व कोंडीबा नामदेव खरात यांनी सुंदर ढोले यास शिवीगाळ केली, तर कृष्णा कोंडीबा खरात याने उजव्या हाताने सुंदर ढोले याच्या डोक्यात हातातील स्टीलचे कडे मारून डोक्यात दुखापत होऊन डोके फुटले, तर कोंडीबा खरात यांनी पकडून धरले आणि दीपक खरात याने लाथाबुक्याने मारहाण केली. यापुढे माझ्या मुलाशी वाद घातला तर जीवे मारण्याची धमकी दिली. सुंदर ढोले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत.